काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्यातील कोतुळमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा पार पडली. यावेळी अनेक दिग्गज नेत्यांची उपस्थिती होती. एकीकडे सरकार कर्ज काढून लाडक्या बहिणींचे लाड पुरवत आहे, तर दुसरीकडे RBIला कर्ज मागतंय. पूर्वी 8 कोटींचे कर्ज थकीत असून आता 1.25 कोटींची कर्ज मागणी करत आहे. त्यांना लाडली खुर्ची प्यारी आहे. कर्ज काढा आणि सरकार आणा असा त्यांचा धंदा सुरू आहे, असा आरोप जयंत पाटील यांनी केलाय. याप्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, आमदार सुनील भुसार, सुनीता भांगरे, राष्ट्रवादीचे युवा नेते अमित भांगरे, सुरेश गडाख, चंद्रकांत घुले यांची उपस्थिती होती. निष्ठा काय असते हे जयंत पाटलांकडून शिकलं पाहिजे. राज्यात आणि तालुक्यात गद्दारी झाली, आता तुतारी वाजवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. राजूरमध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तयार करणार असून महिलांसाठी दूध संघ स्थापन करून राघोजी भांगरे सृष्टीही निर्माण करणार आहे, असं अमित भांगरे यांनी म्हटलंय. तर शिवरायांच्या विचाराची देशाला गरज आहे, असं खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय. अकोले तालुक्याची मान गद्दारीनं झुकली. विकासाची स्वप्न उरात बाळगणारी तरुण महाराष्ट्रात आहेत. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये पैसे आले का, असं मुख्यमंत्रीच विचारतात. मात्र येथील क्रांतिकारकांनी गुडघे टेकले नाही. क्रांतीचा विचार आणि पवारांच्या विचारानं तालुका पुढे जाणार आहे, असं अमोल कोल्हे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रामधले जे काही पक्ष होते, पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यामुळे आदरणीय जयंत पाटील साहेबांनी ही शिवस्वराज्य यात्रा या महाराष्ट्रामध्ये काढली, कारण की हा महाराष्ट्र आपल्याला वाचवायचा आहे. आणि या यात्रेच्या माध्यमातून मी एकच गोष्ट सांगू इच्छितो सगळ्यांना, कोणी किती डोळा या महाराष्ट्रावर ठेवला, परंतु जोपर्यंत आपल्या महाराष्ट्राचा सह्याद्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पुढे भक्कमपणे उभं आहे, कोणीही या महाराष्ट्राकडे डोळा करून पाहू शकत नाही आणि कोणी या महाराष्ट्राचं वाटोळं करू शकत नाही. आज मित्रांनो, मगाशी जयंत पाटील साहेबांचं एक मोठं स्वागत आम्ही तिथं कोल्हे साहेब केलं. बॅनरवर लिहिलं होतं, गद्दारांच्या टोळीमधला एक निष्ठावान शिलेदार. ज्या वेळेस जयंत पाटील साहेबांकडे आम्ही बघतो, आम्हाला दोन उदाहरणं आठवतात. पहिलं म्हणजे तानाजी मालुसरे. ज्या वेळेस कोंढाणा किल्ला सर करायचा होता, त्यावेळेस रायबाचं लग्न बाजूला ठेवून तानाजी मालुसरे यांनी सांगितलं की मी लढाई करायला जातो. मुघलांच्या विरुद्ध ती लढाई झाली, प्रचंड घनघोर लढाई झाली, जीवाची आहुती दिली, परंतु प्रामाणिकता काय असती, महाराजांचा शिलेदार कसा असतो, तूच बरं ही मागा हल्ला नाही, या पद्धतीने जयंत पाटील साहेबांनी मागच्या काळामध्ये काम केले. दुसरं उदाहरण म्हणजे बाजीप्रभू देशपांडे. ज्या वेळेस शिवाजी महाराजांना पन्हाळगडावरून विशालगडाकडे जायचं होतं त्यावेळेस तिथं आदिलशाही सरदारनी हल्ला केला. त्यावेळेस बाजीप्रभू देशपांडेंनी महाराजांना सांगितलं, महाराज तुम्ही विशालगडाकडे जा, लाख मावळे मेले तरी चालेल परंतु लाखोंचा पोशिंदा मेला नाही पाहिजे. महाराज गडावर पोहोचले, बाजीप्रभू देशपांडेंनी तिथं त्यांचा जीव गमावला, परंतु प्रामाणिक शिलेदार कसा असतो, जयंत पाटील साहेब ज्या वेळेस आम्ही तुम्हाला बघतो आम्हाला निष्ठा कळती काय असतं. त्यामुळे मित्रांनो जोरदार टाळ्या जयंत पाटील साहेबांसाठी वाजवा, जे प्रामाणिकपणे आपल्या पवार साहेबांच्या मागे भक्कमपणे उभे राहिले. पवार साहेबांचा पक्ष फोडला, ज्यांना ज्यांना पवार साहेबांनी मोठं केलं ते साहेबांना सोडून गेले. त्यातलाच एक आपला आमदार होता 2019चा, ज्याला आपण वर्गणी काढून दिली, ज्यांच्याकडे पैसे नव्हते सगळ्यांनी वर्गणी काढून निवडून आणलं. मग तिकडे भाकरे साहेब असतील, महाविकास आघाडीतले सगळे नेते असतील, सगळ्यांनी जीवाचं रान केलं. परंतु वाईट ह्या गोष्टीचं वाटतं का त्या माणसाने आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलं. पुन्हा एकदा हात वर करून जयंत पाटील साहेबांना सांगा, या गद्दाराचा बदला घेणार की नाही? आज जयंत पाटील साहेब बऱ्याच दिवसानंतर तालुक्यात आले. लंके साहेब आहेत, अमोल कोल्हे साहेब आहेत, मी त्यांना सर्वांना सांगू इच्छितो, हा तालुका स्वाभिमानी तालुका आहे, हा डाव्या विचाराचा तालुका आहे, चळवळीचा तालुका आहे, आरेला कार्य करणारा तालुका आहे. आणि या तालुक्यामध्ये इतिहास जयंत पाटील साहेब असा आहे का मागच्या 40 वर्षामध्ये जे जे उमेदवार आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली उभे राहिले, लोकांनी बघितलं नाही उमेदवार कोण आहे, लोकांनी बघितलं का ह्या उमेदवाराचं नेतृत्व राज्यात कोण करणार आहे. त्यात मग माझ्या आजोबा यशवंतरावजी भांगरे साहेब असतील, त्यानंतर मधुकररावजी पिचड साहेब असतील, तर काल परवाचे आमदार. त्यामुळे येणाऱ्या काळात हा तालुका पवार साहेबांच्या विचारासोबतच भक्कमपणे उभा राहणार आहे. धनगरांना जरूर आरक्षण द्या, पण आमच्या आदिवासींच्या कोट्यातलं देऊ नका. लोकसभेमध्ये गडचिरोलीपासून तर जुन्नर तालुक्यापर्यंत ज्या वेळेस अमित शहाची एक व्हिडिओ क्लिप फिरली का आदिवासींचं आरक्षण काढून देणार आहे, या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आदिवासी जनता इंडिया अलायन्स सोबत राहिली, महाविकास आघाडी सोबत भक्कम राहिली आणि 31 खासदार निवडून गेले विजय देशमुख साहेब. त्याच पद्धतीने आता जी काही आता यांनी GR काढायची पद्धत केली आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा आदिवासी समाज हा महाविकास आघाडी सोबतच भक्कमपणे उभा राहील. आज आपण सर्वजण इथं मोठ्या ताकदीने आला, आदरणीय जयंत पाटील साहेबांना एक विश्वास दिलाय, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या सोबत आपल्याला तुतारी वाजवायची आहे, हे देखील शब्द मी साहेबांना देतो.
या तालुक्याचा सेन्स जर घेतला साहेब, तर आता ज्यांनी भाषण केलं तो अमित अतिशय डिझर्विंग कॅन्डिडेट आहे आणि त्याच्या मागे आपण सगळ्यांनी ठामपणे उभं राहावं असं मला. कोतुळ गावामध्ये जुलै महिन्यामध्ये पवार साहेबांची जेव्हा अकोल्याला सभा झाली त्या काळामध्ये इथले दूध उत्पादकांनी आंदोलन केलं. 33 दिवस साधारण ते आंदोलन चाललं. खासदार निलेश लंके साहेब सुद्धा त्या आंदोलकांना भेट द्यायला आले होते, मी सुद्धा त्या आंदोलकांना भेट द्यायला गेलो. शासनाने GR काढला, ज्याचा उल्लेख अमितने केला. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये 37 रुपयाचा भाव होता, जो भाव 27 रुपयापर्यंत आला. सरकारने GR काढला, 5 रुपये त्या ठिकाणी अनुदान. तो GR मला शेतकरी संघटनेच्या काही लोकांनी दाखवला साहेब, आपण या राज्याचं अर्थ खातं मोठ्या कौशल्याने त्या ठिकाणी भूषवलेलं आहे. आपल्या इतकं अर्थकारण या राज्यामध्ये कोणाला समजत नाही. त्या GR मध्ये लिहिलं होतं की 5 रुपये जर अनुदान वाढवलं तर 3 महिन्याला राज्य सरकारवर 540 कोटीचा बोजा पडेल.
छत्रपती शिवरायांचं विचाराचं सरकार म्हणजे 18 पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालणारं सरकार, माझ्या शेतकऱ्यांचा हिताचा विचार करणारं सरकार, माझ्या बेरोजगार तरुणांचा विचार करणारं सरकार, माझ्या सर्वसामान्य कुटुंबातील गरीब घरातल्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करणारं सरकार, हे सरकार राज्यामध्ये 2000 येणाऱ्या 24 मध्ये आलं पाहिजे. आणि हे सरकार येण्यासाठी आज आपली ही शिवस्वराज्य यात्रा, कारण आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या विचाराची गरज आहे आणि छत्रपती शिवरायांचा विचार, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारं सरकार या राज्यामध्ये येणार आवश्यक आहे. आज पाहिलं असेल या राज्यामध्ये शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या कुठल्या मालाला बाजार भाव नाही, शेतकऱ्यांच्या दुधाच्या बाबतीत काय परिस्थिती. याच कोतुळमध्ये आमच्या काही युवकांनी दुधाच्या बाबतीत उपोषण केलं, आंदोलन केलं, पण कुठल्या सरकारचा जबाबदार माणूस त्या ठिकाणी आला नाही आणि विचारपूस सुद्धा केली नाही. जर सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचा विचाराचं सरकार यायचं असेल तर येणाऱ्या कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या मागे आपण पाठीशी खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. कारण या राज्यामध्ये, या देशामध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा जाण असणारा नेता म्हणून ज्या नेत्याकडे आपण पाहतो ते आदरणीय पवार साहेब, आणि त्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो.
पवार साहेब कृषी मंत्री असताना पवार साहेबांनी 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी दिली आणि त्याच पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये औद्योगिकरण आणलं आणि अनेक बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम केलं. अशा पवार साहेबांच्या पाठीशी आपण उभा राहिलं पाहिजे. ही सगळ्यात भूमिका घेऊन या ठिकाणी जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून, अमोल कोल्हे साहेबांच्या माध्यमातून ही यात्रा प्रत्येक मतदारसंघामध्ये आपले विचार मांडण्याचं काम करत आहे. एवढं अनेक पवार साहेबांबद्दल जर बोलायचं म्हणलं तर अकोले भागामध्ये सुद्धा जो आज विकास दिसतो तो सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून दिसत आहे. अनेक खेड्यापाड्यामध्ये पवार साहेबांनी विकासाची गंगा पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आज आपण सर्वांनी राष्ट्रवादी पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या विचाराचा, आपल्या महाविकास आघाडीचा आमदार निवडून येणं सगळ्यात महत्वाचं आहे. अनेक मान्यवरांनी आपले विचार मांडले, कार्यक्रमाला उशीर पण झालेला आहे, त्यामुळे मी जास्त काय बोलणार नाही, कारण मागून चिठ्ठी येण्यापेक्षा आपलंच बास केलेलं बरं. जाता जाता सगळ्यांना एक विनंती करून जातो, सर्वांनी एकच निर्धार करा, आता थांबायचं नाही. आपला विचाराचा आमदार आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या विचाराचा, आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा, राष्ट्रवादी पक्षाच्या विचाराचा आमदार सर्वाधिक मताने विधानसभेत पोहोचला पाहिजे, हाच या ठिकाणी सर्वांनी निर्धार करा. हीच या ठिकाणी सर्वांना इच्छा, अपेक्षा बाळगतो, थांबतो.
एक गावात एक पोरग होतं, त्या पोराने आई बापानी लहानपणी हाताची हाडाची काड करून पोराला मोठं केलं. पोराला मोठं केलं, पोरग नाव रूपाला आलं, पोराने चांगला बंगला बांधला आणि पोराने बापालाच घराच्या बाहेर काढलं. तर पोराला चांगलं म्हणाल का? हा, जे तुम्ही म्हणताय असं विशेषण असलेला आमदार हा स्वाभिमानी महाराष्ट्रातल्या कुठल्याच मतदारसंघातल्या सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेला हवा असेल का? तुमचा निर्णय झालाय, वेगळं काय सांगायचंय? म्हणजे ही सभा ही केवळ शिवस्वराज्य यात्रेची सभा नाही, ही शिक्का मोर्तब करणारी सभा आहे की अकोले विधानसभेचा आमदार हा महाविकास आघाडीचाच आमदार होणार, यावर शिक्का मोर्तब करणारी सभा आहे. अमित भाऊ, मगाशी मी तुमचं भाषण ऐकतो, मला खरंच अभिमान वाटला. मी भंडारदऱ्याला जेव्हा आलो होतो तेव्हा माझे स्नेही स्वर्गीय अशोक रामांबरोबर माझी जेव्हा चर्चा झाली होती तेव्हा शांतपणे बाजूला उभा असणारा हा युवक आज उरात एवढी मोठी स्वप्न बघून तालुक्याचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न करतोय, याचा खरोखर अभिमान आहे, याचा खरोखर आनंद आहे. आणि तुम्ही जी संकल्पना मांडली, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची संकल्पना मांडली, माझी जयंत पाटील साहेबांना विनंती आहे की या पद्धतीची मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल केवळ अकोले तालुक्यात नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावी. आणि दुसरी संकल्पना मला फार आवडली, ती म्हणजे महिला दूध संघाची संकल्पना. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याचा मुख्यमंत्री जेव्हा व्यासपीठावरून विचारतो, आले का पैसे, आले का पैसे, आले का पैसे, बसलेल्या प्रत्येकाच्या मनात होतं खिशातून दिले का, खिशातून दिले का, खिशातून दिले का? अरे चप्पल घालतो पायात, त्या चपलेपासून मरणाच्या वेळी तिरडीवर कापड अंथरतो तोपर्यंत प्रत्येक गोष्टीवर जीएसटी लावता, त्यातून तुम्ही पैसे देता, पण आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या. गुजरातच्या शेतकऱ्यांना 40 रुपये दुधाला भाव मिळतो, मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी तुमचं काय घोडं मारलंय, आमच्या दुधाला का 40 रुपयाचा भाव देत नाही? आणि जेव्हा गुलाबी जॅकेटवाले येतील त्या गुलाबी जॅकेटवाल्यांना जरूर हा प्रश्न विचारा, ज्यांच्या मांडीवर जाऊन तुम्ही बसलाय त्यांच्याकडेच तुम्हाला जागा दिली नाही. येऊन गेले. आता 6 तारखेला परत येणार आहे. आचारसंहिता लागायच्या आधी जेमतेम 45 का 40 जागा मिळणार आहे. 288 मध्ये जेमतेम 40 की 45 जागा मिळणार आहेत, मिळू शकतात जर हात ठेवलं तर, असं पत्रकार सांगतात, मी काही म्हणत नाही. पण त्यांना जरूर हा प्रश्न विचारा की ज्या आदरणीय पवार साहेबांचं नाव सांगून 2019 ला मतं मागितली, त्या आदरणीय पवार साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका या उक्तीचं प्रत्येक वेळी पालन केलं. त्या शेतकऱ्याच्या कांद्याची माती होत असताना, त्याच्या टमाट्याची माती होत असताना, त्याच्या कापसाची माती होत असताना, त्याच्या सोयाबीनची माती होत असताना तुम्ही कधीच का तोंड उघडू शकला नाही? हा प्रश्न जरूर विचारा. कारण कांद्याला भाव चढले, निर्यात बंदी झाली, टमाट्याला भाव चढले, नेपाळहून टमाटा आयात केला, सोयाबीनला भाव चढले, सोयाबीन आयात केली, कापसाला भाव चढले, ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला. आणि ही सगळी परिस्थिती तुमच्या डोळ्या देखत होती. रस्त्यावर दगड पडलाय सांगणारे लई असतात, दगड उचलून बाजूला करणाऱ्याच्या मनगटात ताकद आणि उरात हिंमत लागते. आणि म्हणून सगळ्यांनी सांगितलं, दगड पडलाय शेतकऱ्याच्या नशिबात. हा दगड जर उचलून बाजूला करायचा असेल तर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील, बिरसा मुंडा असतील, तंट्या नाईक असतील, यांचा आदर्श समोर ठेवावा लागेल. तुम्हाला येऊन कोणीतरी सांगेल, हो भूमिका घ्यावी लागली का, तर विकासाची भूमिका घ्यावी लागली. अरे यांचे हात दगडाखाली अडकले होते म्हणून यांना लाचारी पत्करावी लागली. हा इतिहास बदलता येणार नाही. आणि मग जेव्हा येतील आणि जेव्हा सांगतील की कामं येणार होती, प्रोजेक्ट करायची होती, म्हणून या गोष्टी करायच्या होत्या. हा, मला जरा चांगले टक्के होते म्हणून टक्केवारी विषयी मी काय बोलत नाही, पण ही कामं जेव्हा घ्यायची होती, हाच विचार जर बिरसा मुंडांनी केला असता, हाच विचार जर राघोजी भांगरेंनी केला असता, हाच विचार जर तंट्या नाईकांनी केला असता, तर त्यावेळी काय इंग्रज कमी ऑफर द्यायला तयार होते का? आज त्यांचं नाव आपण घेतो कारण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील, बिरसा मुंडा असतील, तंट्या नाईक असतील, यांनी सल्तनती समोर, जुलमा समोर गुडघे टेकले नाही, ताठ मानेनं संघर्ष केला, म्हणून तुमचा आणि आमचा स्वाभिमान हा कायम राहिला.
आज महाराष्ट्रामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाला आणि सत्तेत बसणाऱ्या लोकांना लक्षात आलेलं आहे की आपलं सरकार आता पुढच्या काळात येणं शक्य नाही आणि म्हणून तिघही आमच्या महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीचं दार बाजूला काढून पाहिजे तशा घोषणा महाराष्ट्रात करतात. आज जवळपास तिजोरीमध्ये पैसे नसताना सरकार मागणी करतंय RBIला 1.25 लाख कोटी रुपयाचं कर्ज आम्हाला पाहिजे म्हणून. सरकारने RBIला पत्र पाठवलेलं आहे की 1.25 लाख कोटी रुपये कर्ज पाहिजे, आठवड्याला 4-4 हजार कोटी रुपये आम्हाला द्या, त्याशिवाय आता आमचं सरकार चालत नाही. आज यापूर्वी 8 लाख कोटीचं कर्ज सरकारवर आहे, आता 1.25 लाख कोटीचं कर्ज डिसेंबरपर्यंतच्या खर्चासाठी यांनी मागितलेलं आहे. याचा अर्थ जवळपास 9-9.25 लाख कोटी रुपयापर्यंत खुर्ची, यांची जी लाडकी खुर्ची आहे ती सोडेपर्यंत या राज्याच्या डोक्यावर ही लोक 9-9.25 लाख कोटीचं कर्ज उभा करतील. कर्ज काढा, काहीही करा, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं आणा असा आदेश त्यांना दिल्लीहून देण्यात आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नाही माहित नाही. काल परवा अमित शहा आले नागपूरला का कुठंतरी, त्यांनी सांगितलं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोनों को रोकना है, इसलिए जरा जोरदार काम करो.
म्हणजे शरद पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने हे युतीचं सरकार आता प्रयत्नाला लागलंय. म्हणजे या दोघांच्यामुळं आपलं सरकार जातंय हे आता त्यांनी अप्रत्यक्ष मान्य केलेलं आहे. पिळवणूक शेतकरी वर्गाची करायची, पिळवणूक सामान्य कष्टकरी वर्गाची करायची आणि श्रीमंतांचे चोचले हे कायम पुरवण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतो. आणि लोक मागणी करतात की काही झालं तरी आता महाविकास आघाडीची सत्ता यावी. राष्ट्रवादी आपलं चिन्ह बदललं, तुतारी आली. काल परवा एक भारतीय जनता पक्षाचे नेते मला भेटले काही दिवसापूर्वी आणि ते म्हटले, जयंतराव जाईल तिथं लोक म्हणतात तुतारी हातात घ्या नाहीतर आपलं काही खरं नाही. मी म्हटलं मग नाही, लोकच म्हणतायत, मी आपले तुम्हाला माहिती सांगतोय. मी म्हटलं मग तुमचं नाही, आम्हाला मिळणार नाही आता, तुमचेच आमच्या बोकांडीवर येऊन बसले आहेत, त्यामुळे आम्हाला तिकीट मिळणार नाही. लोक म्हणतायत की तुतारी घ्या, म्हणजे आपलं पवार साहेबांच्या नावाने आपण निवडून येऊ, नाहीतर घोटाळा होईल. महाराष्ट्रात हे एक उदाहरण सांगितलं, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातला कार्यकर्ता म्हणतोय आम्हाला तुतारीवर उभं राहायचं. पवार साहेबांचा करिश्मा महाराष्ट्रात किती प्रचंड मोठा आहे हे तुम्हाला तर माहितीच आहे, पण महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात पवार साहेबांच्या बाजूने उभा राहण्यात आज महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात लोकांची स्पर्धा चालू आहे. प्रचंड पैसे खर्च करण्याची क्षमता असणाऱ्या लोकांच्या विरोधी आमची लढाई आहे. अनेक वेगवेगळे आमदार घोषणा करतात, माझ्या मतदारसंघात 500 आणले, 800 आणले, 1000 आणले, 2000 आणले, 3000 आणले. या सगळ्यांच्या वर्क ऑर्डर दिल्या, जे काही होतं ते घेतलेलं आहे. आता तिकडे काम होईल की नाही याची कोणाला खात्री नाही, कारण सरकारने 60,000 कोटी रुपये थकवलेले आहेत. आजही महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रातल्या आदिवासी खात्यातले पैसे काढून पाहिजे तशी उधळपट्टी करतंय, सामाजिक न्याय विभागाचे पैसे काढतंय आणि पाहिजे तशी उधळपट्टी करते. सामान्यपणाने चालू असणाऱ्या दैनंदिन लोकांना आधार देणाऱ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या योजना ठप्प आहेत. फक्त यांच्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळावेत म्हणून त्यांच्या योजना कॉन्ट्रॅक्टरचा जो काही टेंडर काढला असेल त्याला 10% 15% ॲडव्हान्स देण्यात आज सरकारची ताकद जाते.
भांगरे साहेबांनी मनाचा मोठेपणा राखून एक पाऊल मागे आले आणि आदरणीय पवार साहेबांच्या आदेशाने एकास एक करून न भूतो न भविष्य असा 2019ला परिवर्तन करून दाखवलं. परंतु साहेब, 2024चं भांगरे साहेबांचं जे स्वप्न होतं ते स्वप्नच राहिलं. नियतीच्या मनात काय होतं, नियतीने ते स्वप्न आमच्याकडनं हिरावून घेतलं आणि एवढ्या कमी वयात माझ्या अमितवर जबाबदारी आली, माझ्यावर जबाबदारी, आमच्या भांगरे कुटुंबावर जबाबदारी आली, आपल्या सर्वांवर जबाबदारी आली. आणि साहेब, आता 19 तारखेला पवार साहेबांनी आशीर्वाद दिलेला आहे, तुम्ही माझ्या मुलाला पदरात घ्यावा ही विनंती करेल. आणि जे अकोले तालुक्याची जी जबाबदारी आहे, जी जबाबदारी तुम्ही माझ्या मुलाला टाकाल ती निश्चितच तो पूर्ण करेल. आज या ठिकाणी आपण सर्वजण शिवस्वराज्य यात्रेसाठी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी आपले सगळ्यांचे आभारी आहे.
भाजपाच्या अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये प्रवेश केला, तर सर्वांचं स्वागत सुरेश गडाख यांनी केलं. अकोले तालुक्यामध्ये झालेल्या शिवस्वराज्य यात्रेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातील कार्यकर्त्यांना नवचैतन्य मिळाले. शरद पवार युवा नेते अमित भांगरे यांना उमेदवारी जाहीर करणार का, याकडे आता तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय. सुखदेव गाडेकरसह Bharat Reghate, C news Marathi, Akole. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.